नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या रसोईमध्ये मस्त पाकातले खुसखुशीत असे चिरोटे बघणार आहोत. तुम्ही बघतच आहात आपल्या चिरोट्यांना मस्तपैकी किती लेयर्स आलेले आहेत आणि त्याचा पाकसुद्धा आतमध्येपर्यंत मुरला गेलेला आहे आणि जिभेवर टाकताच विरघळणारे असे खुसखुशीत आणि खमंग आपले चिरोटे झालेले आहेत. चिरोटे हे अजिबात नरम आणि चिकट झालेले नाही आहेत. काही टिप्स फॉलो केले ना तर अगदी परफेक्ट असे आपले चिरोटे तयार होतात. तर चिरोटे बनवण्यासाठी मी येथे मीडियम साईजच्या दोन वाट्या मैदा घेतलेला आणि वजनी प्रमाण बघायला गेलं तर परफेक्ट असं दोनशे ग्रॅम मैदा मी येथे घेतलेला आहे. तसेच त्याच मापाने साखर ही थोडीशी एक वाटीपेक्षा कमी घेतलेली आहे आणि वजनी प्रमाण बघायला गेलं तर शंभर ग्रॅम. तर चिरोटे बनवण्यासाठी मी येथे दोनशे ग्रॅम मैदा, शंभर ग्रॅम साखर, चाळीस ग्रॅम तूप, तसंच वेलची पावडर, चवीपुरते मीठ, कॉर्नफ्लॉवर आणि लिंब घेतलेलं आहे आणि तसेच साठा बनवण्यासाठी येथे वीस ग्रॅम तूप घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिले आपण मैदा मळून घेऊया. तर त्यासाठी आपण मोहन म्हणजेच तुपाचं मोहन हे एकदम गरम करून घेऊया गॅसवर आणि कडकडीत असं मोहन आपल्याला या पिठावर घालून घ्यायचे आहे. चवीपुरते मीठ घालून घेऊया. आता मोहन घालण्यासाठी मी थोडंसं मैदा बाजूला करून घेते. तर एकदम बघितलं तुम्ही, एकदम कडकडीत असं मोहन झालेलं आहे. आता डायरेक्ट पिठामध्ये आपल्याला हात नाही घालायचा आहे कारण की आपलं तूप हे गरम असणार आहे, त्यामुळे चटका लागू शकतो. तर पहिले आपण पीठ चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. जोपर्यंत आपल्याला हाताला सोसवेल असं वाटत नाही तोपर्यंत आपण चमच्याने सर्व मैदा, तूप आणि मैदा मिक्स करून घेऊया. आता तूप आणि मैदा हा मोस्ट ऑफ थंड झालेला आहे. आता हाताच्या साहाय्याने हे सर्व बॅटर आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. आणि मैदा मिक्स करताना हे जे तूप आणि जे मैदा आहे ना ते एकदम व्यवस्थित एकत्रितपणे एकजीव करून घ्यायचं आहे.
त्यामुळे
आपण जेव्हा चिरोटे तळतो ना त्यावेळेला त्याला सगळीकडून एकसारखे शिजले जातील आणि त्यांना कलरसुद्धा एकसारखा येणार आहे. त्यासाठी हे पीठ आपल्याला व्यवस्थितपणे एकत्रित करून घ्यायचं आहे. ह्याप्रमाणे आपण हा मैदा व्यवस्थित मळून घेतलेला पाहिजे. आता तुम्ही इथे बघू शकता पिठाचा मुटका व्यवस्थित वळला जात आहे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन हा मैदा मळून घ्यायचा आहे. आणि मैदा मळून घेताना आपल्याला घट्टसर मळायचं आहे, पातळ अजिबात करायचा नाही आहे. त्यामुळे थोडे थोडे जसं होईल त्याप्रमाणे पाणी घेऊन आपल्याला हा मैदा मळून घ्यायचा आहे. तर येथे मस्तपैकी असा आपला घट्टसर मैदा मळून झालेला आहे. तुम्ही बघू शकता. मैदा अजून दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित मळून घेऊया. मैद्यात बोट घातल्यावर तुम्हाला समजत आहे की मैदा कशा प्रकारे मळला गेला आहे. तर आपल्याला हा मैदा पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवायचा आहे. चिरोटेसाठीचा साठा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी येथे वीस ग्रॅम वितळलेले तूप घेतलेले आणि त्यामध्ये ज्याप्रमाणे बसेल कॉर्नफ्लॉवर त्याप्रमाणे आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरचं एक्झॅक्ट असं प्रमाण नसतं, ते जसं ज्याप्रमाणे मिक्स होईल त्याप्रमाणे आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तसंच व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे मिक्स केल्यानंतर तुम्हाला हे जरी मिश्रण पातळ दिसलेलं असतं ना तरी थोड्या वेळाने ते घट्ट होणार आहे. त्यासाठी एकदम जास्त कॉर्नफ्लॉवरसुद्धा आपल्याला ह्यामध्ये घालायचे नाही आहे. आपला परफेक्ट असा साठा तयार झालेला आहे. आता तो आपण एका बाजूला ठेवून देऊया. आणि तसेच आपलं पीठ भिजूनसुद्धा पंधरा ते वीस मिनटं येथे झालेली आहेत. आता पुन्हा आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर पुन्हा दोन ते तीन मिनटं आपण हे पीठ व्यवस्थितपणे मळून घेऊया. आणि तसेच पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला याचे तीन एका प्रकारचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर येथे आपले तीन एका प्रकारचे गोळे तयार झालेले आहेत. आता हे आपण लाटायला सुरुवात करूया. आपले चिरोटे तीन टप्प्यामध्ये पूर्ण होतात. पहिले कणिक भिजवून घेणे, नंतर त्याचा साठा करणे आणि शेवटी पाक तयार करून घेणे. तर येथे आपल्या ऑलमोस्ट दोन स्टेप झालेले आहेत. तर आता आपण चिरोट्यासाठीच्या पोळ्या करून घेऊया. आपल्याला तीन पोळ्या करायच्या आहेत. एक साईजच्याच अशा आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आणि ही पोळी लाटताना आपल्या नॉर्मल पोळीपेक्षा सुद्धा
पोळी ही पातळ लाटली गेली पाहिजे,
म्हणजे आपल्या चिरोट्याचे पदर हे व्यवस्थितपणे छान फुलून येतील. आणि मेन पॉईंट, आपण मैद्याची पोळी लाटल्यानंतर पुन्हा ती ते त्यामुळे जेवढी पातळ लाटता येईल ना तेवढी आपल्याला येथे पोळी लाटून घ्यायची आहे.
आकसली जाते,
तर जवळपास आपली पोळी पातळ अशी लाटून झालेली आहे. आपण जास्तीत जास्त त्याच्या कडा पातळ करून घ्यायच्या बघूया. मैदा हा जाडसर मळल्यामुळे आपल्याला पिठाच्या गोळ्याला पीठ लावण्याची काही आवश्यकता नाही आहे. तुम्ही बघू शकता एवढी पातळ आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर पहिली पोळी लाटून झाल्यानंतर आपल्याला दुसरी पोळीसुद्धा ह्याचप्रमाणे लाटून घ्यायची आहे. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी आपल्याला पोळी पातळ लाटून घ्यायची आहे. तर येथे आपली दुसरी पोळीसुद्धा व्यवस्थितपणे पातळ लाटून झालेली आहे. आता तिसरी पोळीसुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे लाटून घ्यायची आहे. तर येथे आपली तिसरीसुद्धा पोळी व्यवस्थितपणे पातळ लाटून झालेली आहे. आता आपल्याला एकावर एक अशा तीन पोळ्या लावून घ्यायच्या आहेत. त्यासाठी खालची जी पोळी आहे ती उलटपालट करून घ्या, म्हणजे खालच्या पोळपाटाला चिटकून राहणार नाही. आता पोळी ठेवल्यानंतर आपण जो साठा करून घेतलेला आहे ना तो अगदी थोडा थोडासा सगळीकडे पोळीला पुसून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघतच आहात मी एकदम थोडा थोडासा असा साठा घेतलेला आहे. आपल्याला साठा इथे जास्त घ्यायचा नाही आहे. जर साठा जास्त झाला ना तर त्यामुळे काय होतात, आपले चिरोटे हे एकदम जास्तच फुलतात आणि त्याला तेल जास्त शोषलं जातं आणि चिरोटेसुद्धा नरम होतात. जर आपल्याला खुसखुशीत चिरोटे पाहिजे असतील तर त्यासाठी आपण येथे साठा हा एकदम कमी प्रमाणामध्ये लावून घ्यायचा आहे आणि कुठेही एअर बबल राहता कामा नाही. तर येथे आपला सगळा साठा व्यवस्थितपणे लावून झालेला आहे. तुम्ही व्यवस्थितपणे पसरून सुद्धा घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, दुसरी पोळी घ्यायची आहे आणि त्यावर व्यवस्थितपणे पहिल्या पोळीवर ठेवून घ्यायची आहे.
दुसरी पोळी ठेवल्यानंतर व्यवस्थित आपल्याला ती प्रेस करून म्हणजेच दाबून घ्यायची आहे, म्हणजे ती खालच्या पोळीला व्यवस्थितपणे चिकटली जाईल. आता आपल्याला ह्या पोळीलासुद्धा व्यवस्थितपणे थोडा थोडासा असा साठा पुसून लावून घ्यायचा आहे. तर आपण आपल्या दुसऱ्या पोळीलासुद्धा थोडा थोडासा पुसून असा साठा सर्व ठिकाणी लावून घेऊया. दुसऱ्या पोळीलासुद्धा साठा व्यवस्थितपणे लावून झालेला आहे. आता काय करायचे, तिसरी पोळी आपली या दुसऱ्या पोळीवर ठेवून घ्यायची आहे आणि पुन्हा व्यवस्थितपणे प्रेस करून म्हणजेच दाबून घ्यायची आहे. आता खालच्या दोन लेअर व्यवस्थित बसण्यासाठी मी काय करणार आहे, त्यावर एक लाटणी फिरवून घेणार आहे, म्हणजे आपल्या खालच्या दोन लेअर ह्या आपल्या तिसऱ्या पोळीला व्यवस्थितपणे चिटकतील आणि त्यात काही एअर बबलसुद्धा राहणार नाही. आता लाटणी फिरवून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा तेच करायचे आहे. आपल्याला साठा घ्यायचा आहे आणि तिसऱ्या पोळीलासुद्धा सगळीकडे थोडा थोडा असा पुसून पसरवून लावून घ्यायचा आहे. तिसऱ्या पोळीलासुद्धा आपला सर्व साठा व्यवस्थितपणे लावून झालेला आहे. आपल्याला तिसरी पोळीसुद्धा व्यवस्थितपणे दाबून घ्यायची आहे सर्व बाजूने. आपल्याला ह्या पोळीचा रोल करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका बाजूने आपण हा रोल प्रेस करून घ्यायला सुरुवात करूया. तर प्रेस करताना तिन्हीसुद्धा पोळ्या व्यवस्थितपणे फोल्ड मारून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये एअर बबल नाही राहणार ह्याची काळजी घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला संपूर्ण पोळी एअर बबल काढून दाबत घ्यायची आहे आणि पुढे पूर्णपणे रोल करून घ्यायचा आहे. जवळजवळ आपल्या पोळीचा रोल हा कंप्लीट झालेला आहे. आता रोल कंप्लीट झाल्यानंतर तिला मधोमध घ्यायचं आहे आणि आपल्याला सगळ्या बाजूने प्रेस करत गोल गोल फिरवत घ्यायचं आहे. आपला रोल कंप्लीटपणे गोल गोल फिरवून तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये एअर बबल न राहण्यासाठी आपण ह्या रोलला वरपासून खालपर्यंत व्यवस्थितपणे हळूवार प्रेस करून घेऊया, म्हणजे यदाकदाचित जर ह्यामध्ये एअर बबल असेल तर तो निघून जाईल. पुन्हा अलगदपणे हा रोल फिरवून घेऊया. तुम्ही ते बघितलंच असेल, आपला रोल हा लांबट झालेला आहे आणि व्यवस्थितपणे रोलसुद्धा झालेला आहे. आता आपल्याला ह्या रोलचे दोन पीसेस करून घ्यायचे आहेत, तर ते आपण सुरीच्या सहाय्याने कापून घेऊया. रोल कट केल्यानंतर त्यामधील लेयर्स तुम्हाला दिसतच असतील. आपल्याला ह्या रोलचे आता एक एक इंच होतील असे पीसेस करून घ्यायचे आहेत. तर येथे आपण याचे एक एक इंचेचे सर्व पीसेस कट करून घेतलेले आहेत. त्याच प्रकारे आपण दुसऱ्या रोलचे सुद्धा एक एक इंचेचे सर्व पीसेस कट करून घेऊया. येथे आपले कंप्लीट दोन रोल कट करून झालेले आहेत. तर तुम्ही येथे बघू शकता की आपल्या चिरोट्यांचे लेयर्स किती छानपैकी दिसत आहेत. आपल्याला हा गोळा उभा घ्यायचा आहे आणि त्यावर ह्या चिरोट्याच्या लेयर्स बाहेर येतील ह्याप्रमाणे प्रेस करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला हे सगळे पीस याप्रमाणे दाबून घ्यायचे आहेत. अशा केल्यामुळे आपल्या चिरोट्यांचा आकारसुद्धा खूप छान येणार आहे. तसेच जर तुम्हाला एवढे जाडसुद्धा चिरोटे नसतील पाहिजे तर काय करायचं आहे, हा गोळा असाच प्रेस करून घ्यायचा आहे आणि पोळपाटावर ठेवून लाटणीच्या साहाय्याने पुन्हा लाटून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे आपण आपले सर्व चिरोटे प्रेस करून किंवा लाटून घेऊया. तर जवळपास आपले सर्व चिरोटे असेच प्रेस करून झालेले आहेत. तर आता हे सर्व चिरोटे आपण झाकून एका बाजूला ठेवून देऊया आणि आपल्या साखरेच्या एकतरी पाकाची तयारी करून घेऊया. तर येथे मी गॅसवर भांडं ठेवलेलं, त्यामध्ये पहिले साखर घालून घेतलेली आहे आणि पसरून घेतली आहे सगळीकडे. आता साखर बुडेल एवढंच आपल्याला पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. असे केल्यामुळे आपल्या साखरेचा एकतरी पाक हा लगेचच तयार होतो. आपल्याला हा पाक ढवळत राहायचा आहे. आता आपल्याला साखरेचा पाक हा थोडासा मळकट कलरचा रंगाचा म्हणजे दिसत आहे. तर काय करायचं आहे आपल्याला यामध्ये थोडंसं एक ते दोन चमचे दूध घालून घ्यायचे आहे. तसेच दूध घातल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये पाव लिंबाची फोड ही व्यवस्थितपणे पिळून घ्यायची आहे. दूध आणि लिंब पिळून घेतल्यामुळे काय होणार आहे, आपल्या ज्या साखरेची मळी जी असते ना त्याची मळकट अशी लेअर ह्या साखरेच्या पाकावर येणार आहे. लिंबामुळे दूध फाटतं आणि त्यावरची जी मळी असते ना ती वर येते. मला ही पाण्याची मळकट लेअर दिसतच असेल. आता काय करायचं आहे, आपल्याला गाळणी घ्यायची आहे आणि गाळणीच्या सहाय्याने ही जी वरची लेअर आहे ती सर्व आपल्याला काढून घ्यायची आहे. आपली पाण्यावरची मळकट लेअर काढून झालेली आहे. आता आपल्याला एक तरी पाक झालाय की नाही हे चेक करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी डिशवर एक थेंब घेतलेला आहे आणि चेक करते की आपला पाक व्यवस्थित तयार झाला आहे की नाही. नाही, अजूनपर्यंत आपला पाक तयार झालेला नाही आहे. पुन्हा दोन ते तीन मिनिटांनंतर आपण चेक करूया की आपला पाक झाला आहे की नाही. तर एक मी थेंब टाकला आणि आता हाताच्या सहाय्याने चेक करते की आपला एकतरी पाक तयार झाला आहे की नाही. हो, तर जवळपास आपला हा पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. आता या पाकामध्ये आपण वेलची पूड घालून घेऊया आणि चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थितपणे मिक्स करून ह्यावर झाकण ठेवून घेऊया. तसेच चिरोटे तळून घेण्यासाठी मी ऑलरेडी एका बाजूला तेल गरम करत ठेवलेलं, एक छोटासा मैद्याचा गोळा घालून बघूया आपण आपलं तेल व्यवस्थित तापलंय की नाही. तर हो, एक गोळा घातल्यानंतर तो पटकनच वर आलेला आहे, म्हणजे आपलं परफेक्ट असं तेल येथे तापलेलं आहे. तर आपण सर्व चिरोटे अशा प्रकारे दाबून तेलात सोडून घेऊया. पुन्हा ह्यासाठी दाबायचे आहेत कारण की आपला मैदा हा आहे त्या कंडिशनमध्ये पुन्हा येतो, त्यामुळे आपल्या लेअर सुटू शकतील, म्हणून दरवेळेला आपले चिरोटे दाबूनच तेलामध्ये सोडायचे आहेत. तर या इथे आपण सर्व चिरोटे अशा प्रकारे दाबून तेलामध्ये सोडून घेऊया. एकदम पण जास्त गर्दी करायची नाहीये. त्याप्रमाणे आपले चिरोटे मावतील तेलामध्ये त्याप्रमाणेच आपल्याला ह्यामध्ये चिरोटे घालून घ्यायचे आहेत. चिरोटे घातल्यानंतर लगेचच आपल्याला पलटायचे नाही आहेत, थोडेसे एक ते दोन मिनिटं झाल्यानंतर आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपल्या चिरोट्यांना छानपैकी बिस्किट रंग यायला सुरुवात झालेला आहे. पुन्हा हे चिरोटे आपल्याला दोन ते तीन मिनिटं तेलात तसेच ठेवायचे आहेत आणि पलटून घ्यायचे आहेत. वाव, आपल्या चिरोट्यांना लेअरसुद्धा खूप छान आलेले आहेत. सगळ्या बाजूने आपल्याला व्यवस्थित चिरोटे पलटून घ्यायचे आहेत. सर्व चिरोट्यांना मस्तपैकी बिस्किट कलरसुद्धा येथे आलेला आहे.
आणि लेअरसुद्धा खूप छान आलेले आहेत. तर येथे आपले चिरोटे व्यवस्थितपणे तयार झालेले आहेत. एका चाळणीवर आपण हे सगळे चिरोटे काढून घेऊया आणि ह्याच्यातले एक्स्ट्राचे जे तेल आहे ते या तेलामध्ये निथळवून घेऊया. तर येथे आपले सर्व तेल निथळवले गेलेले आहे. अगदी जवळून चिरोट्याच्या लेयर्स ह्या खूप छान दिसत आहेत. आता एक काम करायचं आहे, हे गरम गरम चिरोटे आपल्या साखरेच्या पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत. पाकात घालताना चिरोटे हे एकदम गरम असले पाहिजे आणि पाक हा मीडियम गरम असला पाहिजे, म्हणजे आपल्या चिरोट्यांमध्ये पाक हा व्यवस्थित शोषला जाईल. तर येथे मी सर्व चिरोटे या पाकामध्ये घालून घेतलेले आहेत. आता फक्त दोन ते तीन मिनिटांसाठीच आपल्याला हे चिरोटे ठेवून घ्यायचे आहेत पाकामध्ये. एकदा मी सर्व चिरोटे पलटी मारून घेते, म्हणजे आपला साखरेचा पाक सर्व चिरोट्याला व्यवस्थितपणे लागून जाईल. तर येथे आपले सर्व चिरोटे पलटी करून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, आपली दुसरी बॅच चिरोट्यांची ह्या तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. पहिल्या बॅचचे ज्याप्रमाणे चिरोटे आपण दाबून सोडले तेलामध्ये, त्याचप्रमाणे सर्व चिरोटे दाबून तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तसेच आपले जे अगोदरचे चिरोटे आहेत ना, ते पाकातून आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एक खाली बाऊल ठेवले आहे, त्याच्यावर गाळणी पकडलेली आहे, म्हणजे आपला जे एक्स्ट्राचं जे साखरेचा पाक आहे तो त्या बाऊलमध्ये पडला जाईल. तसेच चिरोटे टाकल्यानंतर लगेचच दोन ते तीन मिनिटांनी आपल्याला हे चिरोटे काढून घ्यायचे आहेत पाकातून. त्याचं कारण असं, जर तुम्ही त्याच्यात जर जास्त वेळ ठेवलेत ना तर मग आपले चिरोटे चिकट आणि चिवट होतील आणि खुसखुशीतपणा येणार नाही. जर आपल्याला छानपैकी क्रिस्पीपणा आणि खुसखुशीतपणा यायचा असेल तर लगेचच दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्याला हे चिरोटे पाकातून काढून घ्यायचे आहेत. ते काढल्यानंतर लगेचच आपल्याला दुसऱ्या बॅचचे चिरोटे सुद्धा व्यवस्थितपणे काढून घ्यायचे आहेत. तर ते सुद्धा आपण व्यवस्थितपणे काढून घेऊया आणि लगेचच पाकात घालून घ्यायचे आहेत आणि पाकातून सुद्धा दोन ते तीन मिनिटांनी लगेचच काढून घ्यायचे आहेत. तर येथे आपले सर्व चिरोटे तयार झालेले आहेत, तळून सुद्धा आणि पाकामधून काढून सुद्धा. चिरोटे गाळणीमध्ये ठेवल्यामुळे एक्स्ट्राचे जे पाक आहे ते सर्व या बाउलमध्ये जमा झालेले आहे. वाव, खूपच छान दिसतात आपले चिरोटे. चला तर आपली डिश सर्व करून घेऊया. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. मी तुम्हाला इथे एक चिरोटा तोडून दाखवते. ओ वाव, अगदी आतमध्येपर्यंत आपला साखरेचा पाक मुरलेला आहे आणि लेयर्ससुद्धा खूप भारी आले आहेत. नक्कीच याची लिंक तुम्ही तुमच्या फ्रेंडसोबत आणि रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि आपल्या Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.